अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा Mahamedia24, सदैव तत्पर.
रुकडी तालुका हातकणंगले येथील रयत शिक्षण संस्थेच्या परिसरात राजश्री छत्रपती शाहू महाराजांची प्रतिष्ठापित केलेल्या महादेव मंदिर पिंडीचा शुक्रवार दिनांक पाच रोजी कलशारोहण सोहळा होणार असून या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असे आवाहन महादेव मंदिर भक्त मंडळाच्या वतीने करण्यात आले आहे. रुकडी येथील रयत शिक्षण संस्थेच्या परिसरात असणाऱ्या राजश्री छत्रपती शाहू महाराजांनी प्रतिष्ठापना केलेल्या महादेव मंदिर पिंडीचा कलशारोहण सोहळा शुक्रवार दिनांक पाच डिसेंबर रोजी सकाळी ठीक दहा वाजता होणार असून त्या सोहळ्यानिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या दिवशी सकाळी ठीक सात वाजून दहा मिनिटांनी होम हवन व पूजा, नऊ वाजून तीस मिनिटांनी खत कारखाना ते महादेव मंदिर पिंड या मार्गावर कलश मिरवणूक, दहा वाजता कलशारोहण सोहळा, साडे अकरा ते दोन महाप्रसाद, दुपारी चार वाजता महिला भजनी मंडळाचा भजनाचा कार्यक्रम हे कार्यक्रम संपन्न होणार आहेत. या कार्यक्रमासाठी रामनाथगिरी संस्थान मठ नूर तालुका गडहिंग्लज येथील राष्ट्रीय धर्माचे परमपूज्य भगवानगिरी महाराज यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. सदर कार्यक्रमाला उपस्थित राहून सर्वांनी लाभ घ्यावा असे आवाहन महादेव मंदिर भक्त मंडळाच्या वतीने करण्यात आले आहे.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four, सदैव तत्पर.